पण नुसते चर्चा करून आमचं समाधान होणार नाही आणि आम्ही ऐकणार पण नाही. आम्हाला कायदा पारित पाहिजे त्या नोंदीच्या आधारावर. नाही ते काय बघायला नाही मिळेल ते कशा गेलं आहे, परंतु ती घेतील, कारण अधिवेशन हे पुढच्या महिन्यात असतं अंदाजे. तरीही या मराठा आरक्षणासाठी अलीकडे घेतलं आहे आणि मराठा आरक्षणावर चर्चा होणार नाही असं होणार नाही. त्यांना चर्चा करावीच लागणार आहे. आज करतील, उद्या करतील, पण नुसते चर्चा करून आमचं समाधान होणार नाही आणि आम्ही ऐकणार पण नाही. आम्हाला कायदा पारित पाहिजे त्या नोंदीच्या आधारावर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षणासाठी, तो शब्द त्यांनी दिलेला आहे. नाही नाही काय झालं आहे, <clears throat> काय काय विदर्भातले आमचे प्रचंड नाते, पश्चिम महाराष्ट्रातले पण आहेत. ती आई ओबीसी आहे, मराठा आहे पण ओबीसी, तिकडं त्यांना आरक्षण आहे पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात. ते इकडं आल्याच्या नंतर वडिलाची जात लावली जाते, म्हणजे त्या ओबीसी आहेत. आईची जात न लावल्यामुळं त्या मुलाला आरक्षणाचे फायदे घेता येत नाहीत. नातं तर आमचं आहे, मराठ्या आणि कुणबीमध्ये नातं तर होतं आहे. विदर्भ पश्चिम महाराष्ट्र एकमेकाचा रोटीबिटी व्यवहार आहे. पश्चिम महाराष्ट्राचा आहे, मुंबईचा आहे, खानदेशापर्यंत पण आहे. मग ती आई ज्यावेळेस इकडं जे जमलेलं असतं, ज्यावेळेस लग्न होऊन इकडे येते त्यावेळेस ती ओबीसीच राहते, पण मुलं ओपनमध्येच. म्हणजे आईच्या जातीचा सुद्धा त्याला फायदा झाला पाहिजे, जेणेकरून त्याला त्याच्या शिक्षणात आणि भविष्यात खूप लाभ घेता येईल.
आईच्या जातीचा.
आईच्या जातीचा नाही, काल केली मागणी, त्यांनी ती लिहून पण घेतली असं मला माहीत आहे. बाकीचे शब्द लिहून घ्यायला जमतेत त्यांना, हे जमत नाही का? का बोलतो दिवसभर हे शब्दांना शब्द लिहून घेतात. आणि ही तर जनतेच्या हिताची मागणी, राज्याचं पालकत्व त्यांच्याकडे आहे आता, त्यांना माहिती आहे. आणि आम्ही अशी फोनवरती सुद्धा काल त्यांचा फोन आला होता, त्यावेळेसुद्धा त्यांना सांगितलेलं होतं की हे तुम्ही हे घ्या, कारण याच्यापेक्षा नातं कोणचं जोडणार आहे तुम्ही? रक्ताचं नातं म्हणजे काय? असणाराला तुम्ही देत नाहीत. म्हणजे आता नोंदीचाच विषय घेऊ आपण, एका भावाची नोंद सापडल्यावर दुसरा तुमचा नाही असं कसं म्हणू शकणार आहे तुम्ही? तसंच ती आई आहे, ती जर ओबीसी आहे, तिकडून कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांच्याकडं, आणि इकडं आल्यावर त्या कुणबी प्रमाणपत्राचा वापर तिच्याच मुलाला करता येत नाही, तिच्या मुलाला करता यायला पाहिजे ना. ही मागणी आमची की तिच्या मुलाला ते वापर करता आला पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.